तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जाणून घेऊ आपण कपाशी लागवडच्या अशा टॉपच्या 5 व्हरायटी या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, कोणती कपाशी कापूससाठी सोपी असते व कोणती वजनदार असतो व कोणत्या व्हरायटीचं हे बोंड टपुरे असतं व कोणती व्हरायटी कीटकनाशक क्षमता तिच्यामध्ये जास्त असते, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आज माहिती घेणार आहोत. मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिली व्हरायटी ती 3609, ही एकदम जोरदार आहे. काळपोटीच्या रानासाठी एकदम ते बोंड आहे, 5 ते 6 ग्रॅमचं असतं व वेचण्यासाठी सोपी असते व कीटकनाशक क्षमता हिच्यामध्ये खूप प्रमाणात जास्त असते. आणि हिचं जर तुम्ही लागवड जर पद्धत केली तर आपण 1.25 फुटावर का किंवा 1.5 फुटावर हिचं समोरची लागवड करू शकतो व मधलं गॅप आपलं 4 ते 5 फुटाचं अंतर जर असलं तरी चांगलं आहे. झालं तर कापसाचं जे रिझल्ट आहे तर ते आपल्याला भेटू शकतो. 10 ते 11 क्विंटल आपल्याला एक बॅग ही देऊ शकते, चांगलं जरी हिची सोय वगैरे घेतली तर. त्यानंतर मित्रांनो, मलिका 207 न्यू जून या व्हरायटी या कंपनीची बॅग आहे, हिचा पण रिझल्ट जोरदार आहे. हिची पण कीटकनाशक क्षमताही जोरदार आहे. त्यानंतर हिचं बोंड पण 7 ते 8 ग्रॅमचं आहे व कापूससाठी पण सोपी आहे. मळ्याच्या रानाचा रिझल्ट पण एकदम जोरदार देतो. 10 क्विंटल या दरम्यान तिचा कापूस होतो. हिची पण लागवड त्याच पद्धतीने करायची, 1.25 फुटाचं अंतर व मध्ये आपलं 5 ते 4 फुटाचं अंतर. त्यानंतर मित्रांनो, तिसरी व्हरायटी सध्या ती आपल्याकडे अवेलेबल नाही, ती म्हणजे कबड्डी ते तुळशी सीड, एकदम जोरदार व्हरायटी मित्रांनो. कापूससाठी एकदम जोरदार बोंड आहे, टपरी मळ्याच्या वावर पण जोरदार रिझल्ट देते. त्यानंतर मार्केटमध्ये चालणार म्हणजे कबड्डी व्हरायटी जोरदार, 2 वर्षांनी कबड्डी व्हरायटी एकदम चालली. तर मित्रांनो, तिचं पण कीटकनाशक क्षमता जोरदार आहे व मळ्याच्या वावर चांगली रिझल्ट देते. 10 ते 11 क्विंटल तिचा दरम्यान कापूस होतो. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला 3 व्हरायटी सांगितल्या या काळपोटी शेतामध्ये येतात, याच्यावर रिझल्ट जोरदार असतो. त्यानंतर आपण जाणून घेऊ आज बरड्या शेतामध्ये कोणती व्हरायटी लावणी कमी पाण्यात आपल्याला जास्त उत्पन्न देऊ शकतं. काय असतं, बरड्याच्या शेतामध्ये काही जणांना पाणी नसतं, त्यामुळे आपला रिझल्ट वगैरे चांगला घ्यायचा असेल तर आपल्याकडे व्हरायटी एकदम अवेलेबल तुम्ही बघू शकता. बसंत म्हणजे बसंत हिची एकदम जोरदार रिझल्ट आहे. हिचा पण कापूससाठी एकदम सोपी आहे व कमी दिवसामध्ये येणारीचं उत्पादन आहे अशी ती. कारण की हिचं काय वैशिष्ट्य आहे माहिती आहे का, पहिला पाऊस पडला ना पहिल्यांदाच ही कापूस वगैरे माल वगैरे धरून घेते. लागणाऱ्या एका झाडाला असते ते तर 80 ते 100 दरम्यान कैरी असती तिला. तर बसंत एकदम व्हरायटी चांगली. तर मित्रांनो, त्यानंतर दुसरी व्हरायटी बरडासाठी येणारी राघव एकदम जोरदार आहे, बरडासाठी येणारी लक्ष्मी सीड कंपनी हिची व्हरायटी, तिचं पण कापूसासाठी सोपं आहे व हिचं पण बोंड टपूर आहे. त्यानंतर हिचं जे का हिला पण पाणी पडल्यानंतर पहिल्याच टप्प्यात ही माल धरती व दुसऱ्या पिकासाठी वावरी आपल्याला लवकर खाली करते. त्यासाठी राघव एकदम जोरदार कंपनी व कैऱ्याची जर क्षमता म्हणलं आपण हिच्यावर तर 70 ते 80 किंवा 100 कैरी अशी दरम्यान लागते. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्हाला लागवडच्या अशा टॉपच्या 4 व्हरायटी विषयी माहिती. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब शेअर करा विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.